नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे आणि आज आपण अक्रोड याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अक्रोड हे मेंदूच्या आकारासारखा दिसणारा सुकामेवा अर्थात ड्रायफ्रूट्सचा प्रकार आहे, ज्याला आयुर्वेदात ब्रेन फूड म्हणून ओळखलं जातं. आयुर्वेदिक चिकित्सकांचा असा विश्वास आहे की अक्रोडचे मेंदूशी साम्य हे केवळ योगायोग नसून निसर्गाचा संकेत आहे की अक्रोड हे मेमरी बूस्टिंग, फोकस आणि मेंटल क्लॅरिटीसाठी फार महत्त्वाचं आहे. पण अक्रोड खाण्याचे फायदे एवढेच नसून इतरही बरेच आहेत आणि म्हणूनच आज आपण अक्रोड अर्थात walnut हा विषय निवडलेला आहे, ज्यात आपण अक्रोड या फळाविषयी व त्याच्या वृक्षाविषयीची माहिती, यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात, अक्रोड खाल्ल्याने आपल्या शरीराला नक्की काय फायदे मिळतात, अक्रोड किती प्रमाणात खावं व अक्रोड खाण्या अगोदर कोणती काळजी घ्यावी या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, अक्रोड हे अक्रोडच्या झाडावर वाढणाऱ्या फळाच्या कवचाच्या आत मिळणाऱ्या बिया असतात. अर्थात हा सुका मेव्यातील नट्सचा प्रकार आहे. याला इंग्रजीमध्ये walnut व हिंदीमध्ये अक्रोट म्हटलं जातं. अक्रोड या वृक्षाचं शास्त्रीय नाव जुगलास रेजिया असून ते मूळचं इराणमधील आहे. भारतात जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब व उत्तर प्रदेश या राज्यात याची मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. या पानझडी वृक्षाची उंची पंचवीस ते पस्तीस मीटर असून खोडाचा घेर तीन ते चार मीटर असतो. फळांसाठी लागवड करताना उंची कमी ठेवून फांद्यांचा प्रसार वाढवला जातो. पाने एका आड एक व संयुक्त असतात. पर्णिक अखंड व सुवासिक असतात. फुले लहान व पिवळसर हिरव्या रंगाची असतात. फळे पाच सेंटीमीटर व्यासाचे, हिरवे, लांबट, गोलसर व पेरू एवढे असते. फळाचे कवच जाड व कठीण असते. अक्रोडच्या फळाच्या सालीखाली एक सुरकुत्या असलेली गोलाकार आकाराची बी असते, ज्याला अक्रोड म्हटलं जातं. फळाच्या आतील अक्रोडची बी गोलाकार असते, परंतु व्यवसायाकरिता विकण्यासाठी अक्रोड दोन सपाट भागांमध्ये विभागलेलं असतं. कच्च्या फळांपासून लोणची, मोरंबे, चटणी व सरबत बनवलं जातं. मेवा, मिठाई व आईस्क्रीम यामध्ये अक्रोडच्या बियाचा वापर केला जातो. सुकामेवा व मुखशुद्धीसाठी म्हणून देखील याचं सेवन केलं जातं. अक्रोड कच्चे किंवा भाजलेले, सॉल्टेड अँड अनसॉल्टेड अशा अनेक प्रकारात बाजारात उपलब्ध असतात. मित्रांनो, अक्रोड हा केवळ ड्रायफ्रूटचा प्रकार नसून एक औषधी आहे, कारण हे खाण्याचे आपल्या शरीराला बरेच फायदे आहेत, ज्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोतच. पण त्याआधी आपण अक्रोडमध्ये कोणकोणती पोषक तत्वे आढळतात याविषयी देखील जाणून घेऊया. अक्रोडमध्ये Energy, carbohydrates, fibres, proteins, fats, calcium, iron, sugar, manganese, copper, magnesium, phosphorus, selenium, vitamin B six, omega three इत्यादी यासारखी पोषक तत्वे आढळतात. अशा तऱ्हेने अक्रोड हे एक सुपर फूड आहे जे भरपूर पोषण देतं. मित्रांनो, प्लांट बेस्ड फूड अर्थात वनस्पती आधारित अन्नाचं सेवन केल्याने जीवनशैलीशी संबंधित अनेक आरोग्य समस्यांचा धोका कमी होतो, हे फार पूर्वीपासून लक्षात आले आहे. म्हणूनच आता आपण अक्रोड हे प्लांट बेस्ड फूड खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात हे जाणून घेणार आहोत. अनेकांना हाडांशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. अक्रोडमध्ये असलेले alpha linolenic acid, calcium, magnesium आणि फॉस्फरस तुमची कमकुवत हाडं मजबूत करतात. भिजवलेले अक्रोड रिकाम्या पोटी खाल्ल्याने हाडं मजबूत होतात. अक्रोडमध्ये अल्फा लिनोलिक ॲसिड नावाचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं. हे गुड फॅट आहे जे हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करतं. तसंच नियमितपणे अक्रोड खाल्ल्याने ट्रायग्लिसराईडची पातळी देखील कमी होते. योग्य प्रमाणात अक्रोड खाल्ल्याने वजन वाढण्याचे आणि लठ्ठपणाचे प्रमाण कमी होते, कारण अक्रोडमध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे हे खाल्ल्याने पोट भरलेलं राहतं व बराच काळ भूक लागत नाही, ज्यामुळे देखील कमी खाल्लं जातं. जर अक्रोड मेंदूसारखं दिसत असेल तर ते योगायोग नाही, ते मेंदूच्या आरोग्यासाठी खरोखरच उत्तम आहे. डी एच ए या एका आवश्यक ओमेगा थ्री फॅटी ॲसिड ने समृद्ध असलेलं अक्रोड स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करतं. आयुर्वेदिक चिकित्सकांचा असा विश्वास आहे की अक्रोडचे मेंदूशी साम्य हे निसर्गाचे संकेत आहेत की अक्रोड हे मानसिक स्पष्टता आणि लक्ष केंद्रित करण्यासाठी फायद्याचे आहे. थोडक्यात काय तर अक्रोड improves your brain function and slow down mental decline. मित्रांनो, हिवाळ्यात लोकांची त्वचा कोरडी पडते, त्यामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. जर तुम्हाला तुमची त्वचा मऊ आणि कोमल ठेवायची असेल तर रोज अक्रोड खा, यामुळे तुम्हाला सुंदर आणि निरोगी त्वचा मिळेल. अक्रोडमध्ये आढळणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि चांगलं कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवण्यास मदत करतं. तसंच ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं. यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. अक्रोडमध्ये भरपूर फायबर्स असतं, ज्यामुळे पचनशक्ती वाढते व बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून सुटका मिळते. नियमित अक्रोड खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. गरोदर महिलांसाठी अक्रोडचं सेवन करणं अत्यंत फायदेशीर ठरतं. पोटातील बाळाला पोषण पुरवण्यासाठी अक्रोड मदत करतं. तर हे आहेत अक्रोड खाण्याचे असंख्य फायदे, जे पाहून लक्षात येतं की तुमच्या आहारात अक्रोडचा समावेश केल्याने मन आणि शरीर दोघांसाठीही अविश्वसनीय फायदे होऊ शकतात. म्हणूनच नियमित याचं सेवन जरूर करावं. पण कोणतीही गोष्ट प्रमाणात खाल्ली तरच त्याचा योग्य फायदा शरीराला मिळतो आणि म्हणूनच रोज दोन ते तीन एवढेच अक्रोड खाणं शरीरासाठी योग्य मानलं जातं. मुलांना दररोज एक अक्रोड तुम्ही देऊ शकता. मित्रांनो, अक्रोड खाण्या अगोदर ते खाण्याचे नियम जाणून घेणंही गरजेचं आहे. हिवाळ्यात हवं असल्यास अक्रोड न भिजवता खाऊ शकता, पण उन्हाळ्यात अक्रोड भिजवल्यानंतरच खावं. यामुळे उष्णता दूर होते आणि पौष्टिक घटक वाढतात. अक्रोड रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी भिजवलेले अक्रोड खा. तर मित्रांनो, ही होती अक्रोड या विषयावरची संपूर्ण माहिती. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या नवीन विषयावर तुम्हालाही माहिती जाणून घ्यायची असल्यास तो विषय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.